बौद्धाचार्य, त्यामुळे माझी एक महत्वाची भूमिका राहील की मला धम्मदेसना देणं गरजेचं आहे, कारण समाजातील सारे घटक या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यावेळी असे प्रसंग निर्माण होतात त्या त्यावेळेला समाज एकत्र जमतो आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं आणि धम्मातील चांगल्या वागणुकीचा उपयोग करणं हे बौद्धाचार्याचं काम असतं. या आजीला मी माझ्या लहानपणापासून पाहत आलेलो आहे. लक्ष्मण आजोबा आणि यमुनाजी, आता मंजुळाबाई नाव दिलेलं आहे, परंतु पूर्वी आम्ही यमुनाजी म्हणायचो. अंधारीतील गायकवाड घराण्यामधला मी आहे. माझं नाव MANOJ रामचंद्र GAIKWAD आहे. अतिशय या आमच्या घराशी घरोपा असलेलं आजीचं नातं होतं. माझी आई म्हणजे सुमन गायकवाड ही आजीची पुतणी होती. त्याच अनुषंगानं आणि माझे वडील तिचे जावई होते, हे एक नातं आहे. त्याचबरोबर आमची दुसरी आजी, तर त्या आजीचे माझे वडील हे भाऊ आहेत. त्यामुळे मी हे रवींद्र पंडित आहेत किंवा आमचे पंडित पंडित आहेत त्यांना मी मामाच म्हणतो, पण ते पण माझ्या वडिलांना मामाच म्हणतात. अशा पद्धतीमध्ये हे दुहेरी नातं आहे. आणि या दुहेरी नातं असल्या कारणामुळं मी लहानपणापासून आजीला पाहिलेलं आहे. आजी आणि आजोबा कष्ट जे असतात ना, कष्ट किती कष्ट माणसाने केले पाहिजे त्याच्या जगण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या कुटुंब पोसण्यामध्ये, हे फार काबाड कष्ट मी लहानपणापासून पाहत आलेलो आहे. ज्या ज्या वेळी मी तर आता मामाच्या आणि माझ्या वयामध्ये जास्त एवढं अंतर नाही. मामा सातवीला होता त्यावेळी मी चौथीला होतो. परंतु आम्ही सारी ही जी काही मुलं शाळेत एकत्र जायचो, ही मुलं शाळेतून एकत्र गेल्यानंतर ज्यावेळी आमची शनिवारची शाळा सुटायची, आम्ही सारेजण ह्या समोरच्या या मैदानामध्ये एकत्र बसायचो. मैदानामध्ये एकत्र बसल्यानंतर तिथं समोरचं जे शेत आहे त्या शेतामध्ये क्रिकेट खेळायचो. तात्कालिक स्थितीमध्ये क्रिकेट हा प्रसिद्ध असा खेळ असल्या कारणामुळं आम्ही सर्व मुलं क्रिकेट खेळायला तिथं असायचो. आजी आणि आजोबा कधी कधी आम्हाला चहा पण करून देत आणि मग घरातली शिल्लक जी आहे ती शिल्लक आम्हाला खायला देत. पण आजोबा मात्र शिक्षणाच्या बाबतीमध्ये मोठे प्रखर होते. आजोबा म्हणायचे, एक लक्षात ठेवा पोरांनो, शिकलं पाहिजे. आम्ही शिक्षण घेतलं परंतु आम्ही नोकरीला जाऊ शकलो नाही, याचं कारण वेगळं होतं. माझे मोठे भाऊ जे आहेत, मोठे भाऊ आणि मी, यापैकी मी शिकलो, परंतु वडिलांनी मला बाहेर नोकरीला जाऊ दिलं नाही, त्यामुळे मी घरात थांबलो. आणि घरात थांबल्यानंतर नोकरी नसल्यामुळं मला आता अशा पद्धतीची कामं करावी लागतात, दुसऱ्यांकडे कामाला जायला लागतं. फार्मामध्ये आजोबा कामाला जायचे, परंतु त्यांच्या मनातला उत्साह अतिशय जबरदस्त होता. आणि या दोन्ही मुलांना आणि मावशीला शिकवण्यासाठी त्यांनी आटोकाट असे प्रयत्न केले होते. आजी आणि आजोबा मोलमजुरी करून त्यांनी या त्यांच्या मुलांना शिकवलेलं आहे, चांगल्या पद्धतीने नोकरी लावलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांची मुलगी लीला मावशी आता दिवंगत झाली आहे, तिची मुलं चांगल्या पद्धतीने शिकलेली आहेत. परंतु एकंदरीत हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर शिक्षणाला किती महत्व दिलं पाहिजे आणि शिक्षणाला परिवर्तन कसं साधलं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपण पाहतो. ही दोन घरं आपण पाहतोय. याच्या आधीचं जे घर होतं, एक छोटंसं घर होतं आणि त्या घरामध्ये हे 5 जण राहत होते. आज मात्र त्यांची ही दोन घरं अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये झालेली आहेत. या घरांमध्ये निर्मित आजी आजोबाचा खूप मोठा वाटा आहे. शिक्षण हे वाढीव दूध आहे, ते आपण पिलं पाहिजे. ते पिल्यानंतर त्याचा प्रकाश हा असा पडतो. आज त्यांची मुलं जी काही शिकले नोकरीला लागलेली आहेत, त्यांची मुलगी आज डॉक्टर होतीये. हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सांगितलेल्या वाटेवर पथावर ज्यावेळी समाज चालतो त्यावेळी त्या समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. परंतु आई आणि वडील यांचं हे कार्य प्रत्येक मुलानं चांगल्या पद्धतीमध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. जी मुलं आपल्या आई वडिलांचं कार्य लक्षात ठेवत नाही ती मुलं किती मोठी झाली तरी सुद्धा त्या मुलांना काही किंमत मिळत नाही. परंतु जी मुलं आई वडिलांची सेवा करतात हे तथागतांनी सांगितलेल्या महामंगल सूत्राप्रमाणे आहे. माता पितुच्या उपटान पुत्र संग हो कुलाच्या म्हणता येतन मंगल उत्तम. मंगल कर्म उत्तम कर्म ती कुठली, तर आई वडिलांची सेवा करण्यामध्ये जो काही आनंदाचा भाग आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. आपण चारी हाताने कमवू द्या, परंतु आई वडिलांचा जर आपल्या डोक्यावर हात ठेवला नाही तर त्या कमवण्याला काही किंमत नाही. असाच एक ठिकाणी एक मुलगा स्वामी विवेकानंदांकडे गेला आणि तो विवेकानंदांना म्हणाला की आई वडिलांबद्दल लोक एवढं ओरडा करतात, आई वडिलांचं ऐका, आई वडिलांची सेवा करा, आई वडील जे जे म्हणतात त्या मार्गाने चला, आई वडिलांची सेवा करा, असं काय आहे काय नक्की त्याच्यामध्ये? मग स्वामी विवेकानंद त्याला म्हणाले, एक काम कर, तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर देईन, पण आधी एक वीट आहे ना, वीट तुझ्या मी पोटाला बांधतो. ही बांधलेली वीट जी आहे ना, ही तू पूर्ण दिवस ठेवायची, पूर्ण रात्रभर ठेवायची आणि सकाळी मला येऊन भेटायचं, मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईन. आई आणि वडील यांना सन्मानानं का वागवायचं? ठीक आहे, होतं, एवढंच सोपं आहे, तर ती मी वीट घेऊन जातो. तो त्यांनी वीट पोटाला बांधली आणि तो निघून गेला. पूर्ण दिवस तो काम करत असताना त्याला अवघडल्यासारखं वाटत होतं, अवघडल्यासारखं वाटत होतं. तसा तसं त्यांनी दिवस ढकलला, पण रात्री मात्र त्याला झोपताना इकडनं कूस घेता येईना, तिकडनं कूस घेता येईना, दोन्ही बाजूला कुशी घेत असताना त्याला त्या विटेचा अडथळा येत होता. मग त्यांनी कशी तरी झोप मोड झोप, झोप मोड झोप अशा पद्धतीची अवस्था निर्माण झाली. आणि तो सकाळी उठून विवेकानंदांकडे गेला आणि विवेकानंद म्हणाला, अतिशय बेकार परिस्थिती माझी झाली, पोटाला मी वीट बांधली, पण या विटेमुळे मला अजिबात झोप येता आली नाही आणि ही झोप न घेताना आजचा दिवस माझा अतिशय प्रचंड असा तणावात जाणार आहे. मग त्याला स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, अरे बाळा, 9 महिने 9 दिवस ज्या माईनं तुला पोटात वाढवलं जिनं तुला जन्म दिल्यानंतर बाळक खेळवलं, ज्यावेळी तुला बोलता येत नव्हतं तुझ्याशी ती बोलली, तुझ्या भावना तिने जाणल्या, ती तुझा पहिला गुरु होती. तुझ्या वडिलांनी तुला जोजवलं. हे सारं करत असताना तू लहान बालक कधी बघितलंय का? तो तुला बघितलंय. मग सांग, त्या बालकाला लहानाचं मोठं ज्यावेळी होत असताना आई वडिलांना किती खास्ता पडल्या असतील? त्यावेळी त्याला त्याच्या आई वडिलांचं मूल्य लक्षात आलं. आपण सुद्धा आपल्या आई वडिलांचं मूल्य हे लक्षात घ्या. आपण सहजासहजी मोठे झालेलो आहोत, आपण मोठे होत नाही. आई वडिलांनी आपल्याला बाळवट्यापासून तर उभा राहीपर्यंत, शिक्षण देईपर्यंत, आपल्या बायकोंपर्यंत खूप मोठे कष्ट केलेले असतात. त्यामुळे त्यांचं कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की जे मूल आपल्या आई वडिलांची व्यवस्थित सेवा करत नाही ते मूल दुसऱ्यांच्या आदराचे सुद्धा पात्र होत नाही. पटाचारा नावाची एक मुलगी, ही पटाचारा नावाची मुलगी अतिशय तिला लाडात कौतुकात तिच्या वडिलांनी सांभाळलेलं होतं. घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये तिला सुखसोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. तिच्या सोयीसाठी एक नोकरी सुद्धा ठेवला होता. पण नंतर त्या मुलीने त्या नोकराबरोबर संसार करायचा ठरवलं. आई वडिलांना खूप मोठं दुःख झालं आणि हे दोघं नगराच्या बाहेर जाऊन झोपडीमध्ये राहू लागले. झोपडीमध्ये राहत असताना पोटा पाण्याचा तर प्रश्न आहे. मग पोटा पाण्याचा प्रश्न सोडण्यासाठी ते मोलमजुरी करू लागले. मोलमजुरी करता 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 त्यांना एक अपत्य झालं. अपत्य झाल्यानंतर त्या मुलीला आपला संसार कसा सांभाळायचा म्हणून ती मुलगी वडिलांकडे जायला निघाली. रस्त्यात काही लोक या माणसाला मिळाले, आणि तुझी बायको तिच्या आईबाबाकडे चाललेली आहे. तो तिला कसा तरी समजून घेऊन पुन्हा घरी घेऊन आला. पुन्हा तिला काहीतरी समजवले, आपण काबड कष्ट करू, चांगल्या पद्धतीमध्ये आपला संसार करू, तू स्थिरता पकड. असं करता करता पुन्हा दुसरा मुलगा झाला तरी अवस्था तीच झाली. मग असं करता करता मग त्यांनी असं ठरवलं की आपण त्या नगरामध्ये आता जायचं, काहीतरी कामधंदा आपण तिथं शोधूया. या नगरामध्ये कामधंदा शोधायला ते जात असताना पाऊस खूप मोठा होता, पाऊस चांगला पडत होता. झाडा झुडपांखाली आपल्या मुलांना आणि आपल्या बायकोला निवारा मिळावा याकरता काही पानं शोधायला तो नवरा आहे तो गेला. आणि तो पानं शोधत असताना त्याला तिथं साप चावला. साप चावला आणि तिथं तो मृतप्राय होऊन गेला. नवरा तर मृतप्राय होऊन गेला, बायकोला माहित नाही, मुलांना माहित नाही. त्यानंतर त्या महिलेने काय केलं, त्या दोन्ही मुलांना घेऊन ती चालू लागली. चालता चालता ती थोडीशी पुढे गेल्यानंतर तिचा नवरा त्या ठिकाणी मृतप्राय झालेला तिने पाहिला.
काय करायचं, पाऊस तर भरपूर आहे. असं करत असताना तिने कसा तरी एका मुलाला तिच्या जवळ घेतलं आणि नदीच्या पलीकडे नेऊन ठेवलं. दुसऱ्या मुलाला ती घ्यायला आली, परंतु दुसऱ्या मुलाला घ्यायला येत असताना त्या मुलाला सुद्धा साप चावला आणि तो मुलगा तडफडू लागला. त्या मुलाला ती तिच्याकडे आल्यानंतर समोर तिने पाहिलं की एक गरुड येतोय आणि गरुड त्या मेलेल्या मुलाला वर उचलून घ्यायचा प्रयत्न करतोय. ती माऊली धावत धावत तिथं आली आणि त्या गरुडापासून मुलाला वाचवायचा प्रयत्न करत होती. त्या गरुडाला ती जा जा असा हात इशारा करत होती. त्या समोरच्या तीरावर ते दुसरे बालक होतं. त्या बाळाला वाटलं की आई आपल्याला बोलवते, या अनुषंगाने ते बालक त्या नदीपर्यंत आलं आणि ते सुद्धा पाण्यात वाहून गेलं. म्हणजे या पटाचाराचा नवराही वारला, दोन मुलंही वारली. आता मात्र ती वेळेपिशी झाली. कसं असतं, माणसाला दुःख, जे दुसऱ्याचं दुःख माणसाला सुख वाटतं, पण स्वतःचं दुःख माणसाला ओल असतं. आणि याच पद्धतीमध्ये त्या पटाचाराने ज्यावेळी ते पाहिलं, आता करायचं काय, ती तिची देहभान विसरली, ती दिवस फिरू लागली. आणि असं करता करता आता करायचं काय, करायचं काय, अशा याच्यामध्ये वेळी दिसून ती फिरत होती. बाजूलाच श्रावस्तीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आले होते. तथागत गौतम बुद्ध त्यांच्या शिष्यांना प्रवचन देत होते, शिष्यांना मार्गदर्शन करत होते. जगण्या जीवन जगत असताना काय काय संकट येतात, काय काय दुःख येतात, त्यावर आपण कशी मात केली पाहिजे या पद्धतीमध्ये मार्गदर्शन करत होते. आणि अशातच ती पटाचारा त्या अवस्थेमध्ये, वेड्यापिशा अवस्थेमध्ये तिथपर्यंत पोहोचली. ती पटाचारा तिथपर्यंत पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी जे काही उपस्थित भिक्खू होते, त्या भिक्खूंपैकी एकाला तिची दया आली, तिने त्याचं चिवर त्या पटाचाराच्या अंगावर टाकलं. पटाचाराच्या चिवर अंगावर टाकल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणाले, तथागत भगवान गौतम बुद्ध तिला म्हणाले, काय ही अवस्था आहे? आणि तथागत गौतम बुद्धांच्या वाणीचे ते शब्द त्या पटाचाराच्या कानात गेल्यानंतर ती देहभान हरपलं होतं, ती शुद्धीवर आली. शुद्धीवर आल्यानंतर तिने पाहिलं की समोर ते चोकूच असा महामानव बसलेला आहे आणि हा महामानव दुसरा तिसरा कोणी नसून सिद्धार्थ गौतम बुद्ध आहे. गौतम बुद्धांनी तिला पाहिलं आणि त्यानंतर त्या माऊलीला असं वाटलं की यांच्याकडनं मला काहीतरी बोध घेतला पाहिजे. आज माझं सारं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, माझ्या जगण्याला काय अर्थ राहिलेला नाही, मी का जगू? तिने तथागताबद्दल तिची व्यथा मांडली. ही व्यथा मांडल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध तिला म्हणाले की या जगामध्ये जन्मणं आणि मृत्यू पावणं हा नित्याचाच खेळ आहे, हा ऊन पावसाचा खेळ आहे, हा प्रत्येकाच्या आयुष्यात होतो. या ठिकाणी कुठलाही मनुष्य कायमस्वरूपी जिवंत राहत नाही. या ठिकाणी जगणं एकदाच आणि मरणं एकदाच, पण एवढं असून सुद्धा माणूस मात्र त्याच्या शक्तीच्या बळावर दुसऱ्यांना दूषण देत असतो, दुसऱ्यांशी वाईट वागत असतो, तो त्याच्या शक्तीचं प्रदर्शन करत असतो. परंतु मगाशी मी फुलाचं उदाहरण दिल्याप्रमाणे ज्यावेळी ते कोमजतंय त्यावेळी सगळे गलितगात्र होऊन जातं. म्हणून जोपर्यंत आपला दिवस आणि रात्र आपल्या आयुष्यात चांगली मिळालेली आहे, तोपर्यंत आपण माणसाने माणसाशी माणुसकीनं आणि माणसासारखंच वागलं पाहिजे. हाच बोध आजचा खरी ठरेल असं मला वाटतं. दिवंगत आजीला भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याचा मी संस्कार संस्थेच्या नात्यानं बौद्धाचार्य MANOJ RAMCHANDRA GAIKWAD भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी या परिवारांना दुःखातनं सावरावं अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.